Rajmantra News चॅनलच्या या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आत्ता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते हरिभक्त पारायण तुकाराम महाराज शास्त्री परळीकर, आमच्या महायुतीचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट व्यंकटराव बेदरे, दुसरे आमचे पत्रकारितेतील मुकुटमणी, मला असं तिला एक मुकुटमणी असतो, तसेच जयप्रकाशजी दगडे, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सहकारी नवनाथरावजी भोसले, अनिल भैया भिसे, अभिषेकजी आकनगिरे, दशरथ सरोदे, महेंद्रजी गोडभरले, आनंद चव्हाण, अच्युत कातळे, वसंत करमुडे, दत्ता सरवदे, विजय चव्हाण, उज्ज्वल कांबळे, या चॅनलचे मुख्य संपादक माझा सहकारी मित्र सुधाकरजी फुले, वाल्मिकांना केंद्रे, स्वप्नील फुले, शरद राठोड, विष्णू आचार्य, अनिल फुलारी, सतीश जाधव, मधुकर गालपाडे, संजय माकेगावकर, उपस्थित सर्व पुरस्कार, ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला ते पुरस्कार्थी आणि सुधाकर फुलेवर प्रेम करणारी सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या तरुण भावांनो, माता भगिनी. सगळ्यात मोठी अडचण महाराज कशी असते शेवटच्या माणसाची, काय बोलावं, कारण सगळे मुद्दे पहिले माणसं घेऊन गेलेले असतात व्यंकटरावजी, आणि आमचे राजकारणातले व्यासपीठ वेगळे असतात, त्याच्यावर आरोप प्रत्यारोपाशिवाय दुसरं काही नसतं. पण इथं ज्यावेळेस आता पत्रकार म्हणजे समाजातला एक विद्वान चेहरा, आपलं एखादं वाक्य एखादा शब्द इकडे तिकडे गेला तर त्याचीच बातमी होते. आणि सध्या मी ते चांगला अनुभवतोय. गायकवाड सर, तुम्ही ऐकत असाल, नैराश्यातून माणूस कधी बाहेर पडेल जर तो पॉझिटिव्ह विचारात आला तर पडेल, पण त्याचं नैराश्य निगेटिव्ह विचारामुळे त्याचं नैराश्य एवढं वाढतंय की आपण काय करतो ते त्याला लक्षात येईल. म्हणून सुधाकर, तू चॅनल काढलंस 3 वर्ष झाले, सुधाकरला मी 20 वर्षापासून ओळखतो, कारण की तो ज्या नेतृत्वामध्ये काम करत होता त्याच नेतृत्वामध्ये मी काम करत होतो. आत्ता महाराज तुम्ही वर्णन केलं, आमच्या वकील साहेबांनी केलं व्यंकटरावजींनी, की मी असा भाग्यवान आहे की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व या महाराष्ट्राच्या 2 ताऱ्यांनी केलं, जे आपलं वैभव म्हणून ज्या महाराष्ट्रामध्ये नाव घेतले जातात ते विलासरावजी देशमुख आणि आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, या 2 नेतृत्वाच्या मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी त्या रमेश कराडला मिळाली. आणि कसं माहिती का, आपल्याला काहीच नाही वरद असतं, कुणाचं वरद असतं नाही. आपल्या घरात माय बाप, खासदार, आमदार, मंत्री, जिल्हा परिषद असला काही विषयही नाही. आपण एका शेतकरी कुटुंबातले शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेला आपण एक मुलगा. आता योगायोगाने आमच्या सरांचं नाव घेतलं, विश्वनाथरावजी कराड सरांचं.
असा माणूस जन्माला येणं आणि तोही मराठवाड्यामध्ये लातूरमध्ये जन्माला येणं हे सुद्धा आपल्या मराठवाड्याचं आणि लातूरचं भाग्य. आणि त्या घरात कुटुंबामध्ये मी जन्माला येणं हे सुद्धा माझं भाग्य आहे. त्याच्यामुळं त्यांच्या संस्कारामध्ये वाढलेला माझ्यावर जे काही संस्कार माझ्या कुटुंबामध्ये झाले त्या संस्काराच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचं काम मी गेले 20 वर्ष करतो. मी 2009 साली मला लोकनेते मुंडे साहेबांनी विधानसभेची उमेदवारी दिली. व्यंकटरावजी त्यावेळेस तुम्ही तिकडे होतात, वैजनाथराव सोबत होतात, त्यावेळेस माझा पराभव झाला. पण ज्या दिवशी पराभव झाला त्याच्या दिवसापासून मी पुढच्या तयारीला लागलो. 2014ला पराभव झाला तरीही मी थांबलो नाही, कारण की जो बसा आपण हाती घेतलाय, मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की मोडेल पण वाकणार नाही, जर कुणी आपला हिनवत असेल तर त्याला पाडल्याशिवाय मी राहणार नाही. हे स्वप्न मनामध्ये खूणगाठ बांधून मी काम करत राहिलो. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे आश्चर्य बोटावर मोजण्यात झाली त्याच्यामध्ये एक आश्चर्य आपल्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये झालं. मी ज्यावेळेस निवडून आल्यानंतर मुंबईला गेलो व्यंकटरावजी, तर देवेंद्रजी अक्षरशः म्हणजे एवढ्या लोकांच्या घराण्यात होते, माझ्याकडे येऊन मला मिठी मारली आणि म्हणले खरा जायंट किलर तू निघालास म्हणून. म्हणजे असं प्रेम करणारं नेतृत्व तुम्ही बरं झालं आमच्या महायुतीमध्ये आलात. विलासरावजींच्या नंतर तिकडे काही राहिलंही नव्हतं, माणुसकी कुठं असते हे त्यांना माहीत नव्हतं, कारण की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मले आलेल्या माणसांच्या त्यांना दुःख वेदना काय करणार आहेत, गरिबी काय करणार आहे, कष्ट काय करणार आहे, सगळं आयतं मिळालं. 2019ला तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात, व्यंकटरावजी त्यावेळेस तुम्ही तिकडे होतात. 2019ला इकडे आलतात का, म्हणजे पण तिकडंच होतात ना, आघाडीत होतात. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं काय झालंय तुम्हाला माहिती आहे, कुणी केलं हे तुम्हाला माहिती आहे, कशाच्या जोरावर केले तुम्हाला माहिती आहे. जर तुमच्यामध्ये सामर्थ्य असेल, जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर भ्रष्ट पैशाच्या जोरावर काही ना काही विकत घेण्याचा प्रयत्न लोक करत नसतात आणि तो प्रयत्न केला गेला, ते यशस्वी झाले असतील, पण त्याच्या पाठीमागे सुद्धा माझ्या पक्ष नेतृत्वाने मला 6 महिन्याच्या आत विधान परिषदेवर काम करण्याची संधी दिली. महाराज, मी विधान परिषदेवर गेल्यापासून माझ्या मतदारसंघामध्ये विकास काय असतो, विकासाचा निधी काय असतो, आमदार फंड काय असतो, माझ्या मतदारसंघाच्या लोकांना करून दाखवलं. आणि महत्वाचं म्हणजे मी एक वारकरी संप्रदायातला आहे. आजही माझ्या घरी दररोज संध्याकाळी भजन कीर्तन असतं, दर गुरुवारी हरिपाठ असतो, दर एकादशीला कीर्तन असतं. त्या संस्कारात वाढलेला असल्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये महाराज मी कमीत कमी 300 ते 325 मंदिराचा जीर्णोद्धार केला. आता आमचे हे आपले पानगावचं मंदिर विठ्ठल रुक्माई मंदिर प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं, 9.5 कोटी रुपये त्याच्या जीर्णोद्धाराला दिले. आपलं खरोळ्याचं पांढरीचं देवस्थान आहे, 3.25 कोटी रुपये त्याला दिले. आपल्या रेणापूरमधलं रेणुका देवीचं मंदिर आहे, त्याला जवळपास 7 कोटी रुपये दिले. इथंच काळाराम मंदिर आहे, त्याला 2 कोटी रुपये दिले. बालाजीचं मंदिर आहे, त्याला 1.25 कोटी रुपये दिले. आपल्या निवळीचं निळकंठेश्वराचं मंदिर आहे, 2 कोटी रुपये दिले. आपल्या गातेगावच्या काय राधाकृष्ण मंदिराला 2 कोटी रुपये दिले. आणि असं गोडळ्यासारखं तुमच्या गावातलं मंदिर किती भव्य दिव्य झालं. आमच्या मसलापूर गाव आहे, तिकडचं मंदिर भव्य दिव्य. म्हणजे लोकांनी बघायला यावे अशी मंदिरं निर्माण करण्याचं काम आपल्या हातातून झालं आणि ते करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि हे सगळं करत असताना कसं आहे की बरोबर चार चांगली माणसं लागतात. व्यंकटरावजी तुम्ही असताल, आमचे जयप्रकाश दगडे साहेब असतील, आमचे अशोकराव असतील, आमचे छोटे मोठे पत्रकार असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळं मी हे करू शकलो. आता गेल्या 2 महिन्यापासून काय झालंय की मी जे भाषण केलं त्यातलं मागचंही काढते, पुढचंही काढते, मधलंच काहीतरी घेते आणि आमदारांना असं बोलावं का? अरे आमदार खरं बोलला ना, जे सत्य आहे ते बोलला. आणि सत्य बोलायला मी कधी भीत नाही, कारण की आपल्या मनामध्ये पाप नाही. आपण कधी कुणाचं वाईट करण्याचा हेतूने कधी काही काम केलेलं नाही. जे काही कसं करता येईल ते सर्वसामान्य समाजाचं कसं चांगलं करता येईल याच्यासाठी काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि या सगळ्या कामामध्ये मुंडे साहेबांपासून ज्यांनी मुंडे साहेबांना साथ दिली ते सगळे पत्रकार बांधव माझ्याबरोबर आहेत, हेही मला अभिमान आहे. आज रेणापूर तालुक्याचे सगळे पत्रकार बांधव सगळ्या पेपरचे 100% रमेश कराडचा विचार जे आहे त्यांना त्याचा अभिमान मलाही आहे. कारण की आपण पत्रकारांच्या विषयी चांगली भूमिका घेतो. आता तुम्ही ते जनसुरक्षा कायद्याचं काढलं, जशी चांगल्या वाईट बाजू आहे तशा चांगल्या बाजूही त्याच्यापेक्षा जास्ती आहेत. आणि ज्यावेळेस हा कायदा संमत करण्यासाठी विधेयक आमच्या सभागृहात आलं त्यावेळेस विरोधक सगळे मुख गिळून गप्प का होते? मग समजा आम्ही सत्ताधारी आहोत, आम्ही एखादा विषय सभागृहात आणला तर त्याला विरोध तर व्हायला पाहिजे, पण तो विरोध करण्याचं धारिष्ट कुणामध्ये नाही. त्याच्यामुळे हे विधेयक पास झालं. आता काय करणार? याच्यामध्ये सुधारणा होऊ शकतात. आता आमच्या दगडे साहेबांनी सांगितले की आमच्या पत्रकारांसाठी काहीतरी सन्मान निधीचा विषय. दगडे साहेब 100% तुम्ही तुमच्याकडे ज्येष्ठ पत्रकार, मी देवेंद्र भाऊंची वेळ घेतो, आपण सगळेजण जाऊ, देवेंद्र भाऊंना हा विषय आपण समजून सांगू. आणि तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करणारे देवेंद्रजी असतील तर प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याची भूमिका त्यांची आजपर्यंत राहिली आणि ती नुसती न्याय देण्याची नाही तर समाज घटकाला उन्नत करण्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याची भूमिका त्यांची आहे. आता तुमच्या घराचा विषय काढला तुम्ही, या ज्या काही पत्रकारांच्या समस्या असतील त्या समस्या तुमच्यासारखे जाणकार जे पत्रकार असतील त्या सगळ्यांनी एकदा देवेंद्र भाऊंना सांगा आणि जर त्यांना पटल्या तर 100% त्यातून मार्ग निघेल आणि तुमचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल असं मला स्वतःला वाटतं. आणि या माध्यमातून आता सुधाकरने हा कार्यक्रम ठेवला, त्याच्यामध्ये काही गुणवंताचा सत्कार केला, समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचाही सत्कार केला. त्याच्या मागची भूमिका काय? त्याचं स्वतःचं कौतुक करून घ्यायचं का त्याला? तर आपण जे काही समाजामध्ये काम करणारे लोक आहोत, समाजाला दिशा देण्याचं काम आपण करत असतो. समजा मी एक आमदार आहे, माझ्या कृतीकडे बघून समाज चालत असतो. मी कसं वागावं, मी समाजामध्ये काय बोलावं, मी समाजासाठी काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, याची जाणीव जर मला असेल तर मी समाजाला दिशा देऊ शकतो. तसं आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना आपल्याला प्रेरणा मिळावी, त्या माध्यमातून अजून समाजाची सेवा चांगली व्हावी, याच्यासाठी तुमचा गुणगौरव आहे. आता आमच्या एका ताईचा 100% मार्क मिळाले म्हणून सत्कार केला गेला. ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये टॅलेंट नाही असं कोण म्हणतो? आज देशामध्ये जे जे काही मोठ्या स्थानावर लोक आहेत, जे जे काही अधिकारी मोठ्या स्थानावर, ते कुठले तो कुठल्या शाळेत शिकले, तो जिल्हा परिषदमध्ये शिकले. त्यांना कॉन्व्हेंटची स्कूल होती का? त्यांना इंग्लिश मीडियम माध्यम माहीत होतं का? आणि चार वाक्य इंग्लिश बोलता आली म्हणजेच फक्त ज्ञान येतं असा काही विषय नाही. तर आपण सर्वसामान्य कुटुंबातले लेकरं सुद्धा मोठ्या पदावर जाऊ शकतो. आज ऊसतोड कामगारांची मुलं डॉक्टर होत आहेत. आज आमच्या लमान तांड्यावरच्या मुलं मुली डॉक्टर होत आहेत. त्यांना काय वेगळं आहे? त्यांना तर बसायला लाईट नाही, घरामध्ये लाईट नाही, रस्त्यावरच्या लाईटच्या खाली बसून अभ्यास करणारे लेकरं सुद्धा MBBS होत आहेत. हे कशामुळे होत आहे? तर त्यांच्यामध्ये जिद्द आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची उमेद आहे. त्यांना कुणातरी शिक्षक आता म्हणजे आपण जिल्हा परिषद शिक्षकांना नावं ठेवतो का कटावून? माझ्या काही तांड्यावर शिक्षक आहेत, 24 तास ते तांड्यावर आहेत आणि एका एका शिक्षकाने कुणी 6 डॉक्टर तयार केले, कुणी 8 केले. म्हणजे त्यांनी शिकवलेले मुलं जर डॉक्टर होत असतील, इंजिनियर होत असतील तर त्यांचं कष्ट आहे आपण बघितलं पाहिजे, त्यांचा गुणगौरव झाला पाहिजे. जशा चांगल्या बाजू तशा वाईट बाजू आहेत, पण आपण आपल्या चांगल्या बाजूचा विचार करून त्या चांगल्या बाजू अजून कशा चांगल्या होतील याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. सुधाकर, तुम्ही हा जो प्रयत्न करताय तो अतिशय कौतुकास्पद आहे. आता राजकुमारची माझी भेट होऊन किती वर्ष झाली? जो राजकुमार आम्ही दिवसात 2-3 तासच बाजूला जात असू, 24 तास बरोबर राहणार आम्ही सहकारी होतो, बरोबर आहे. आपण शेतकरी संघटनेत काम करत होतो, बादशाह पटेल आमचे नेते होते. आम्ही पुण्याला आलो ते शेतकऱ्याचा पोरग म्हणतो बिल्ला लावला आणि शेतकरी संघटनेच्या पासून सुरुवात केली ते आज आमदारापर्यंत आलो. जर मी मध्ये सोडून डिस्प्यूट झालो असतो, माझं मानसिक चला इकडे तिकडे झाला असतो राजकुमार, तर मी आज आमदार झालो असतो का? म्हणजे आपण जे ठरवलंय त्याच्या पाठीमागं प्रामाणिकपणे निष्ठेने काम करत गेलो तर यश हे 100% परमेश्वर देत आहोत. त्याचं उदाहरण मी आहे.
त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करा, निष्ठा ठेवून काम करा. 100% त्याच्यामध्ये उत्तुंग असं यश तुम्हाला भविष्यामध्ये मिळेल, एवढं त्या प्रसंगी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि परत एकदा सुधाकर असतील, त्याचे सगळे मित्र असतील, त्याचे सगळे सहकारी असतील, आपण सगळ्यांना बोलवलं, त्यांचा मान सन्मान केला, आमचा मान सन्मान केला, आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि तुमच्या सगळ्यांच्या भेटीचा योग परत परत तुम्ही निर्माण करून देताय. याच्यामुळे तुझा आणि तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आपण.